आज अ, मी जरीपटका पोलिसांचा चार्ज घेऊन एक साधारण दहा दिवस झालेले आहेत. त्यामुळे आपल्या हद्दीमध्ये असलेले जे सोशल वर्कर आहेत, शांतता कमिटीचे सदस्य आहेत, यांच्याशी इंटरॅक्शन हे महत्त्वाची गोष्ट होती. त्यांच्याबरोबर बातचीत करून परिसरातले काही जे प्रश्न आहेत, महत्त्वाचे जे प्रॉब्लेम्स आहेत, जे पोलिसांकडून त्यांच्या अपेक्षा आहेत, ह्या जाणून घेण्यासाठी, तसंच माझंही मत त्यांना मांडणं, त्यांच्या ज्या सूचना असतील किंवा तक्रारी असतील त्याच्यावरती माझं काय मत आहे किंवा मी काय करणार आहे, मी काय करू शकतो, या सगळ्या गोष्टीचे आदानप्रदान करण्यासाठी आजची मीटिंग बोलवली होती. तसंच काही आता राजकीय घडामोडी ज्या चाललेल्या आहेत किंवा आंतरराष्ट्रीय स्तरावरची ज्या घडामोडी चालल्या आहेत त्याचा आपल्या समाजावरती काय किंवा आपल्या परिसरात काय परिणाम होतो आहे, या सगळ्या गोष्टींची माहिती देण्यासाठी आज ही अ, शांतता कमिटीची मीटिंग बोलवली होती. त्या मीटिंगमध्ये शांतता कमिटीचे खूप सारे सदस्य आले होते. त्यांनी आपापल्या परिसरातले प्रश्न मांडलेले आहेत. त्यामध्ये महत्त्वाचे प्रश्न आहेत की अतिक्रमणचा प्रश्न आहे, नार्कोटिक्सचा प्रश्न आहे, नशेखोरीचा प्रश्न आहे, दारू आहेत, काही ठिकाणी पेट्रोलिंग होत नाहीत असं त्यांचं म्हणणं आहे. पेट्रोलिंग झाली तर हे प्रश्न नॉर्मल पेट्रोलिंगने देखील सुटू शकतील अशी त्यांची अपेक्षा आहे आणि त्या परिसरात पेट्रोलिंग वाढावं असे त्यांची म्हणणं आहे. तर त्या सगळ्या मी त्यांच्या गोष्टी ऐकून घेतलेल्या आहेत. त्यांच्या प्रश्नांना मग उत्तर देण्याचा, त्यांना संतुष्ट करण्याचा प्रयत्न केलेला आहे आणि त्यांना मी आश्वस्त केलेलं आहे की त्यांचे जे प्रश्न आहेत ते मी नक्कीच हंड्रेड पर्सेंट प्रयत्न करून ते सोडवण्याचा प्रयत्न करेन. आणि सगळ्यांना मी माझा नंबर देखील शेअर केलेला आहे आणि आपल्या NewsChannel मार्फतही मी माझा नंबर शेअर करू इच्छितो की कोणालाही काहीही कुठे तुमच्या परिसरामध्ये एखादी इलिगल ॲक्टिव्हिटी किंवा कोणतीही घटना, अप्रिय घटना घडत असल्याचं दिसून असलं त्यांनी माझ्याशी डायरेक्ट संपर्क साधावा. त्याच्यावरती कारवाई होईल ह्याची मी तुम्हाला सगळ्यांना गॅरंटी देतो, आश्वस्त करतो की त्याच्यावर कारवाई नक्की होईल. तर माझा नंबर आहे nine eight seven zero double four one zero six four. मी वरिष्ठ पोलीस निरीक्षक अरुण क्षीरसागर, जरीपटका police station. Thank you.